बाभुळगाव शहरामध्ये जागोजागी मटका काउंटर, शिवाजी चौकात खुलेआम अवैध दारू विक्री, शहरात जुगार अड्डा, गांजा यासारखे अवैध धंदे सध्या बाभुळगाव तालुक्यामध्ये जोमात सुरू आहेत. शहरामध्ये मागील वर्षी मोठ्या प्रमाणात गुटखा सापडला होता. त्या गुटखा तस्करानं सुद्धा पुन्हा पाय पसरवले आहे. सकाळीच राणी अमरावती फाटा, महम्मदपूर फाटा इथं गुटखा घेऊन येणाऱ्या वाहनाची हेराफेरी होऊन माल आणलं जातं. वर्धा हिंगणघाट या ठिकाणावरून सकाळी आणि रात्री जनावरे तस्करी केली जातात. तर तालुक्यातील वर्धा आणि बेंबळा नदी वरून सुसाट अवैध रेती उत्खनन आणि भर दिवसा वाहतूक केली जाते. एका ट्रॅक्टर मागे पंधरा हजार आणि ट्रक मागे वीस हजार रुपये खाकींना द्यावं लागतंय, असं नाव न सांगण्याच्या अटीवर रेती तस्कर सांगतात. वाटखेडवरून दिवसभर ते रात्री जवळपास साठ वाहने धावतात. मात्र या सर्वच धंद्याकडे येथील ठेकेदाराचं अर्थपूर्ण दुर्लक्ष होत असल्यानं आता पोलीस अधीक्षक यांनी लक्ष देऊन कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. सर्व ठाणेदारांना आपल्या कार्यक्षेत्रामध्ये अवैध धंदे नाही यासाठी पोलीस अधीक्षक यांना हमीपत्र लिहून देण्याच्या सूचना केल्या गेल्या आहेत. मात्र येथील ठाणेदार सुनील हुड यांच्या कार्यक्षेत्रामध्ये खुले आम अवैध धंदे सुरू असून त्या हमीपत्राचं काय असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला आहे. आता पोलीस अधीक्षक पवन बनसोड काय ॲक्शन घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. प्रतिनिधी Sarfaraz Pathan, N T V news Marathi, Babhulgaon.